नमस्कार, मी ऋत्विक भालेकर आणि स्वागत आहे आपलं Mumbai तकच्या या विशेष मुलाखतीत. आज आमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा रोहिणी खडसेताई आहेत. त्यांच्याकडनं आपण आज जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी त्या तयारी करतायत. फक्त स्वतःच्या मतदारसंघात नव्हे तर एकूणच महिला आघाडीच्या अध्यक्षा म्हणून राज्यभरात कशा पद्धतीनं काम सुरू आहे. कारण आजच त्यांनी सरकारच्या विरोधात एका मोठ्या आंदोलनाचं नेतृत्व केलं, सरकारला धारेवरती धरलं आणि अतिशय परखडपणे त्यांनी भूमिका मांडलेली आहे. आज मी पाहिलं सर्व महिलांना घेऊन तुम्ही ज्या पद्धतीनं ह्या आंदोलनात उतरलेला होता, एक प्रकारे निवडणुकीचा टोन सेट झालेला आहे ऑलरेडी असं वाटतंय. आता हे फक्त विरोधाला विरोध म्हणायचा की खऱ्या अर्थानं ज्या वेदना तुम्ही व्यक्त करताय, ज्या भूमिका तुम्ही मांडताय त्या लोकांपर्यंत पोहोचतायत का?
गेले 2-2.5 वर्ष झाले आम्ही सगळ्या महिला ह्या महिलांच्या प्रती जे अत्याचाराच्या घटना ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत त्याच्यासाठी वेगवेगळ्या वेळेनुसार आम्ही आंदोलनं करतच आलेलो आहेत. राजकारणाला राजकारण करायचं ही आमची पद्धत नाही, पण आज रोजी जर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर परिस्थिती बघितली असेल तर लहान मुलींपासून तर वयस्कर माता भगिनींपर्यंत अत्याचाराच्या घटना या महाराष्ट्रात वाढलेल्या दिसत आहेत. आणि हे आम्ही टीका म्हणून करत नाहीये, तर हे कागदोपत्री जो रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्ड हा सिद्ध करतोय की आज महाराष्ट्रातल्या महिलांवरच्या अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. त्यामुळे जे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही शक्ती कायदा मंजूर केलेला होता, तो शक्ती कायदा कॅबिनेट मीटिंगमध्ये पास करण्यात आलेला, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्येही त्याला मंजुरी मिळालेली होती आणि गेले 3 वर्ष झाले तो कायदा केंद्र सरकारकडे आजही मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. तो कायदा लवकरात लवकर सरकारने मंजूर करणं अपेक्षित आहे. आमची रास्त मागणी एवढीच आहे फक्त की ह्या कायद्यामध्ये ज्या तरतुदी केलेल्या आहेत की ज्यांनी बलात्कारासारखा गुन्हा केलेला असेल त्याला तात्काळ फाशी देण्यात यावी, ह्या अशा काही तरतुदी आहेत की त्याच्यावरती आरोपींवरती एक वचक असेल, त्यांना भीती राहील आणि त्या भीतीच्या माध्यमातून ह्या घटना कमी होतील. तर तो शक्ती कायदा 3 वर्ष का प्रतीक्षेत आहे हे आम्ही विचारणं आमचं कामच आहे. कारण जर आज तो कायदा पारित झालेला असता तर कदाचित या घटना आज कमी होण्यासाठी त्याचा फायदा झाला असता. आज अपराध करत असताना लोकांना भीती राहिली असती की अरे आपण हे असं काही गुन्हा करत असताना कायद्याचा जो वचक म्हणतो ना तो राहिला असता ना त्यांच्यावरती, पण आज तो वचक कुठेही दिसत नाहीये. म्हणून आजचं जे आंदोलन होतं हे आम्ही शक्ती कायदा लवकरात लवकर मंजूर करून द्यावं आणि आम्हा महिलांना एक सुरक्षित वातावरण महाराष्ट्रामध्ये मिळणं जो आमचा अधिकार आहे तो मिळावा ह्यासाठी होतं. इथे कुठलाही राजकारणाचा विषय नाहीये, पण महिलांना सुरक्षित वातावरण हवंय, जी सरकारची ही जबाबदारी आहे ती जबाबदारी त्यांनी पार पाडावी एवढीच आमची अपेक्षा.
एकीकडे शक्ती कायदा अंमलात येत नाहीये, दुसरीकडे सरकार लाडकी बहीण योजना राबवून त्या ठिकाणी महिलांप्रती आम्ही किती आदर आहे आम्हाला किंवा आम्ही त्यांच्या किती हितचिंतक आहोत हे सांगण्याचा सातत्यानं प्रयत्न करते. स्वतः मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, रक्षाबंधनमध्ये पाहिलं अगदी इथपर्यंत राख्या हातात त्यांच्या होत्या. असं वाटतं तुम्हाला की एकीकडे तुम्ही ज्यावेळेस विरोधाचं राजकारण करताय, पण त्याच वेळेस विकासाचं राजकारण हा मुद्दा घेऊन जेव्हा सत्ताधारी समोर जातात आणि लोकांना थेट पैसे मिळतात, लाभ मिळतोय, तर त्याचा जास्त फायदा होईल त्यांना?
फायदा नुकसानचा इथे विषय नाही. आज जे सरकारी पक्षातनं लोकांनी ज्या काय विविध योजना आणलेल्या आहेत महिलांसाठीच्या, हे का आणल्या आहेत? ह्या लोकसभेच्या आधी त्यांना महिला का आठवल्या नव्हत्या? त्यांना लोकसभेच्या निर्णयातनं हे लक्षात आलंय की आपल्या विरोधात वातावरण आहे म्हणून ह्या वेगवेगळ्या योजना त्यांनी आता अंमलात आणलेल्या आहेत. आम्ही योजनांना विरोध करत नाहीत, पण त्यामागचा जो हेतू राज्य सरकारचा आहे तो हेतू चुकीचा आहे. म्हणजे त्यांच्याच सरकारी पक्षातले आमदार आणि त्यांच्याच सरकारी पक्षाचे काही नेते अशी भाषा करतात की जर तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही तर हा पैसा आम्ही तुमच्याकडनं परत तुमच्या खात्यातून माघारी घेऊन घेऊ. जर तुमची भावना चांगली आहे तर तुम्ही ही दादागिरी किंवा तुम्ही ही जी भाषा वापरताय ती का वापरतायत? म्हणजे तुमचा हेतू फक्त मतदान मिळवण्यापुरताच दिसतोय ना, तुमच्या हेतूमध्ये कुठेतरी आम्हाला संशय दिसतोय. आणि जर तुम्ही योजना राबवत असाल तर ही जबरदस्ती तर कुणालाही करायला नको ना की तुम्ही आम्हाला मतदान केलं तरच ही योजना आम्ही चालू ठेवू, नाही तर आम्ही ही योजना बंद करून टाकू. आम्हाला म्हणणं आहे तुम्ही महिला म्हणून आमच्या सरकार आणि आमच्या महिलांच्या पाठीशी उभं राहायचं काम केलं पाहिजे ना. आणि आज सरकारी पक्षातल्या लोकांच्या महिलांच्या प्रती किती त्यांचे वक्तव्य असे बाहेर आलेले आहेत, असंवेदनशील वक्तव्य आपण प्रत्येक मंत्र्यांच्या तोंडातनं ऐकलेले आहेत. राम शिंदे साहेब जे म्हणतायत की तुम्ही महिला पळवून न्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही मुली पळवून नेल्या तरी तुमचं लग्न घालून देणार आणि आम्ही तुमच्या पाठीशी पोलीस यंत्रणा घेऊन उभं राहू. आज असेही मंत्री त्यांच्याकडे आहेत की ते म्हणतात दारूच्या बाटलीला तुम्ही महिलांचं नाव द्या तर दारूची खप वाढेल. असेही मंत्री आहेत की ते आदरणीय सुप्रियाताई सुळेसारख्या महिला नेत्यांना सांगतात की तुम्ही घरी जाऊन स्वयंपाक करा आणि तुमचं काम तेच आहे म्हणून, असेही सांगणारे आहेत. याच्यावरनं त्यांच्या महिलांच्या प्रती ते किती असंवेदनशील आहेत हे त्यांच्या वर्तणुकीतून त्यांनी सिद्ध केलेलं आहे. ते आम्हाला आमच्या याच्यातनं काही सांगायची गरज नाहीये. पण इथे महिलांच्या प्रती जे निवडणुकीच्या तोंडावरती ती लोक राजकारण करतायत ह्याला आमचा विरोध आहेच. तुम्हाला जर महिलांना खंबीरपणे महिलांच्या पाठीशी उभं राहायचंय तर त्यांना एक सुरक्षित वातावरण द्या. आज महिला अत्याचाराच्या घटना महाराष्ट्रामध्ये वाढतायत, तुम्ही त्याच्यावरती का बोलत नाहीयेत किंवा त्यावरती तुम्ही एक ठोस अशी भूमिका का घेत नाहीये? आज तुम्ही कायदा एवढा पक्का असायला हवा होता किंवा तुमच्या पोलीस यंत्रणेमध्ये जर 12-12 तास त्या गुन्ह्याची नोंद व्हायला वाट बघावी लागत असेल, एखाद्या चिमुकल्या मुलीवरती जेव्हा अत्याचार होतोय आणि 12 तास तुमची पोलीस यंत्रणा तो गुन्हा घेत नसेल तर याची जबाबदारी कोण घेणार?
तुम्ही गृहमंत्री म्हणून ती जबाबदारी त्याच दिवशी घेणं अपेक्षित होतं ना. तुम्ही फक्त त्या गोष्टींचं राजकारण करत आहेत, पण ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला उत्तर द्यायला आणि जाब आम्ही विचारणारच आहोत, पण उत्तर द्यायला तुम्ही बांधील आहात, कारण आज मायबाप सरकार म्हणून तुम्ही त्या खुर्चीवर बसलात.
आम्ही आता जेव्हा ऐकतोय तुमची ही सगळी उत्तरं त्यावेळेस अतिशय जाणवतंय की अगदी पोटतिडकीने तुम्ही सरकारच्या विरोधात भूमिका मांडताय. थोडंसं खानदेशाच्या राजकारणाकडे जाऊयात. मला हे विचारायचं आहे की eknath khadse गेल्या काही दिवसांपूर्वी विनोद तावडे, JP Nadda यांची दिल्लीत भेट घेतली आणि त्यांचा प्रवेश झालाय असं ते म्हणतायत, परंतु अजून अधिकृत ते जाहीर करण्यात आलं नाही पक्षाकडनं. इतका जर सरकार विरोधात रोष आहे आणि तो तुम्हाला जाणवतोय, तुम्ही तो सातत्यानं मांडताय, तर घरी कधी अशी चर्चा होत नाही का की मग का भाजपमध्ये गेलं पाहिजे किंवा का सरकारी पक्षामध्ये गेलं पाहिजे? आपण तुतारी घेऊन तुम्ही खानदेशात लोकसभेमध्ये लढलात, अगदी भक्कमपणे उभे राहिलात. जरी तिकडे कमळ फुललं असेल तरी तुम्ही तुतारी घरोघरी पोहोचवण्याचं काम आजही करताय. तर एक खडसे साहेबांशी असं कधी बोलणं होतं का की आता काही जायची गरज नाहीये, तशी व्यथाही ते व्यक्त करताना दिसतात?
तो सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे की त्यांनी कुठल्या पक्षामध्ये जावं किंवा त्यांनी कुठल्या पक्षाची विचारधारा घेऊन काम करावं. पण त्यांनी त्या बाबतीतलं कालचं त्यांचं वक्तव्य तुम्ही ऐकलं असेलच. पण माझं जेव्हाही चर्चा झालेली आहे तेव्हा मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहेच आणि मी त्यांना, आम्ही जेव्हा चर्चा करतो तेव्हा माझं त्यांना सांगणं हेच राहतं की मला महाविकास आघाडीची भूमिका आवडते, कारण महाविकास आघाडी म्हणून त्यांनी महिलांसाठी सक्षम निर्णय घेतलेले आहेत. आज त्यांनी शेतकरी बांधवांसाठी सक्षम निर्णय घेतलेले आहेत. आजची जी परिस्थिती आहे तर आज शेतकरी पण वाऱ्यावर आहेच की कुठे युती सरकारमध्ये आज कोण खुश आहे हे कुणी सांगू शकत नाहीत, कारण कुठलाही घटक आज आपल्याला आनंदात दिसत नाहीये किंवा ते आज सॅटिस्फॅक्शन त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळत नाहीये. त्यावरती जेवढी काय आम्ही चर्चा करू शकतो नक्कीच चर्चा होतात, पण त्या पॉझिटिव्हली असतात, ते त्यांची बाजू मांडतात, मी माझी बाजू मांडते.
आतापर्यंत राजकारणाचं बाळकडू तुम्हाला घरात मिळालेलं आहे, ते एकनाथ खडसेंकडनं मिळालंय. आता वेळ अशी आली असं वाटतं का की आता कुठेतरी मी एखादा सल्ला द्यावा आणि ते तुमच्या बाबांनी किंवा वडिलांनी ऐकावा?
कधीच कधीच नाही.
सल्ला देता का?
मी एवढी मोठी कधीच होणार नाही किंवा एवढी मोठी मला कधीच व्हायची इच्छा नाही की मी माझ्या वडिलांना सल्ला देईल. मला कायम माझ्या वडिलांचा सल्ला घेणं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणं आवडतंच, कारण प्रत्येक मुलीला आवडतं, कारण वडिलांचा सल्ला हा हृदयातून आलेला सल्ला असतो आणि तो फक्त आपल्या फायद्याचाच असतो. तिथे कुठलंही राजकारण किंवा तिथे कुठलाही स्वतःचं वैयक्तिक लाभ म्हणून विचार करत नाहीत, पण ते आपल्या मुलांचं हित जोपासण्यासाठीचा सल्ला असतो. म्हणून प्रत्येक मुलीला वडिलांनी दिलेला सल्ला हा आवडताच असतो, तशीच मी आहे.
अर्थात त्यांचा एकूण राजकीय अनुभव पाहता लोकसभेमध्ये सुद्धा आम्हाला जाणवलं, रक्षा खडसे यांच्यासाठी रावेरमध्ये ते तळ ठोकून होते, त्यांनी काम केलं. रक्षा खडसे फक्त निवडूनच आल्या नाहीत तर आता केंद्रीय राज्यमंत्री सुद्धा त्या आहेत, मोठी जबाबदारी त्यांच्यावरती सोपवण्यात आलेली आहे. पण अशी काय परिस्थिती आता महाराष्ट्रात ओढावलेली आहे की पुन्हा एकदा एकनाथ खडसेंना भाजपमध्ये जाऊसं वाटतंय किंवा काही लोकांना, काही जुन्या भाजपमधल्या राज्यातल्या लोकांना वाटतं की खडसेंनी यावं, परंतु त्याला विरोध मात्र निश्चित होतोय. काही लोक जे आहेत हे खडसेंच्या भाजप प्रवेशाला कुठेतरी विरोध करताना दिसतात, हे त्यांनीच जाहीरपणे सांगितलेलं आहे. मग काय तुम्ही आता भाजपचा डीएनए ओळखता, इतके वर्ष तुम्ही भाजपमध्ये राहिले, भाजपमध्ये नेमकं चाललं काय?
सगळ्या घटना फक्त बाबांपुरत्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी अशा घटना आपण बघतोय की तिथे जी जुनी पक्षाची लोकं आहेत त्या जुन्या पक्षाच्या लोकांना डावलून आता नवीन काहीतरी बाहेरच्या दुसऱ्या पक्षातनं आयात केले गेलेली लोकांना जास्त महत्व आज भारतीय जनता पक्षामध्ये दिसतंय दिलेलं. ह्या सगळ्या गोष्टींचा फटका जो काय भेटायचा आहे तो त्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी अनुभवलाय आणि त्यांना त्यांना जावंही लागतंय. कारण तुमच्यासाठी लढणारे किंवा तुमच्या पक्षासाठी तुमचं रक्ताचं पाणी करणारे जेव्हा कार्यकर्त्यांवरती अन्याय केला जातो आणि मग कुणीतरी आयात केलेली तुम्ही लोक त्यांना पुढे करणार असाल, त्याचा फटका पक्षाला बसतो आणि तोच कदाचित लोकसभेच्या निवडणुकीतनं लोकांनी दाखवून दिलेला आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
जी लोक विरोध करतायत खाजगीत हे सुद्धा सांगतात की जर खडसे पुन्हा भाजपत आले तर पुन्हा एकदा जळगाव असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, या सगळ्या परिसरात त्यांनी ज्या पद्धतीचं राजकारण केलं त्या पद्धतीचं राजकारण पुन्हा एकदा सुरू होईल आणि त्याचा पक्षाला फटका बसेल. वाटतं तुम्हाला हे बरोबर?
मला असं वाटतं की पक्षामध्ये जोपर्यंत बाबांनी काम केलेलं आहे तोपर्यंत तर सगळ्यात चांगलाच रिझल्ट, म्हणजे तुमच्या इकडे आधी भारतीय जनता पार्टीची परिस्थिती जर बघितली तर लोक गावात गेल्यानंतर तुम्हाला पाणी पण विचारत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचा गेल्या 30 वर्ष आधीचा आम्ही काळ बघितलाय आणि त्यावेळेसच्या ज्या काय मी माझ्या वडिलांच्या काळात ऐकलेल्या अनेक घटना बघितल्या आहेत की लोक वेशीवरतीच म्हणायचेत की नाही आता तुम्ही लोक जर त्या पक्षाचं काम करत असला तर येऊ नका. म्हणजे साधं कुणी ग्लासभर पाणी दिलं तरी ते ग्लासभर ओढून ते लोक घरात घेऊन जायचे की यांना पाणी द्यायचं नाही. अशा परिस्थितीमध्ये फक्त फुटाणे मुरमुरे खाऊन पक्ष वाढवणारे लोक मी बघितलेत. आम्ही तर त्यावेळेस लहान होतो. मला चांगल्या रीतीने आठवतं की ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी फार पैसे नसलेला किंवा तळागाळातला पक्ष होता त्यावेळेस आम्ही स्वतः आमच्या हाताने झेंडे शिवलेत.
मशीनवरती आमच्याच हाताने ते निळा जो त्यांचा कमळाचा शिक्का होता तो शिक्का आम्ही मारायचो. हे सगळे कामं आम्ही लहानपणी केलेले आहेत. म्हणजे जेव्हा निवडणुकीच्या वेळेस असायचो त्यावेळेस या सगळ्या ज्या आम्ही अनुभवलंय किंवा आम्ही हे केलंय त्यावेळेस तर भारतीय जनता पार्टीचं कुणीच नव्हतं. आत्ता नेते दिसतायत हे नव्हते. मग आता तुम्ही म्हणणार आहात का की ते त्यावेळेसची घेतलेली मेहनत चुकीची होती? त्यावेळेस नाथाभाऊंनी जर मेहनत घेतली नसती तर आज एवढा पक्ष उत्तर महाराष्ट्रामध्ये बघायलाही मिळाला नसता. कारण तळागाळापर्यंत पोहोचून प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्यांनी केलंय. मग ते जर चूक असेल असं त्यांना म्हणायचं असेल की कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहणं चूक आहे, पक्ष वाढवणं चूक आहे, तर हो त्यांनी केली आहे मग ही चूक.
आम्ही खडसेंकडनं पण कायम ऐकत आलेलो आहे की देवेंद्र फडणवीस यांना प्रदेशाध्यक्ष बनवण्यामध्ये खरं तर त्यांचा पुढाकार होता, त्यांनी नाव पुढे केलेलं होतं, त्यांनी मुंडे महाजनांना सांगितलं आणि नंतर ते नेतृत्व त्यांना मिळालं. अर्थात गिरीश महाजनांसारखे पण नेते जे आहेत हे उदयास आले, हे खडसेंच्याच सोबत किंवा त्यांच्या आधिपत्याखाली नावारूपाला येताना आपल्याला पाहायला मिळाले. ती प्रथा भाजपमध्ये कुठेतरी बंद पडली आहे का, की एखादा मोठा नेता आपल्या सोबतच्या लोकांना मोठा करतो आणि नंतर पक्ष, संघटना, कार्यकर्ते सगळे मोठे होत जातात, त्याला कुठेतरी खंड पडला असं वाटतं?
मला असं वाटतं वेळ बदलते तशी पक्षाची शिस्त बदलते किंवा पक्ष संघटनेमधली पद्धत बदलते, तशी वेगळी पद्धत आता नवीन आलेली असेल, आता मला माहित नाही. आता मी काही पक्षाचं काम करत नाही, भारतीय जनता पार्टी पक्षाचं काम करत नाही, त्याच्यामुळे आता त्यांची नवीन काही पद्धत आली असेल तर मला माहित नाही.
सद्यस्थितीला जर जळगावचं राजकारण पाहिलं तर तिथले दूध संघ असतील, तिथली जिल्हा बँक असेल, प्रत्येक ठिकाणामध्ये जिथे खडसेंचं वर्चस्व होतं तिथून त्यांना कुठेतरी धक्का देण्याचा प्रयत्न चालू आहे, बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे. नेमकं हे राजकारण कोण करतंय, कसं करतंय, याची मुळात गरज का भासते भाजपला?
ते कदाचित भारतीय जनता पार्टीची लोकच त्याच्यावर उत्तर देऊ शकतील, पण मी एवढंच सांगू शकेल की ज्या संस्था आम्ही अध्यक्ष म्हणून किंवा आमच्या कार्यकाळात किंवा बाबांच्या नेतृत्वात त्या संस्था चालल्या आहेत, त्या संस्थांची त्यावेळेसची प्रगती आणि आता या गेल्या 2 वर्षात चाललेली अधोगती हे तिथल्या सभासदांना पण दिसतंय की आत्ताचं काय काम चाललेलं आहे, आणि तिथल्या जळगाव जिल्ह्यातल्या सगळी लोक पण बघतायत की खडसे साहेबांच्या नेतृत्वात ज्या संस्था चालत होत्या तेव्हा त्या संस्थेची ने त्या तेवढ्या काळामध्ये किती प्रगती केली आणि आत्ता काय चाललंय यातली तफावत लोकांना कळतं. आणि मला माहिती आहे लोक हुशार आहेत, चांगलं वाईट ह्याचा तो चांगल्या रीतीने लोक विचार करू शकतात. आम्हाला तीच आमच्या कामाची पावती आहे.
परंतु काही लोकांचं असंही म्हणणं पडतं रोहिणीताई की एकाच घरात भाजपचं मंत्रिपद भूषवलं जात आहे, एकाच घरात महिला एका पक्षाचं वेगळ्या पक्षाचं महिला अध्यक्षपदही भूषवलं जात आहे, eknath khadse दोन्ही दगडावरती पाय ठेवून उभे आहेत, कुठेतरी हे सोयीचं राजकारण खडसे कुटुंबियांकडनं केलं जातं.
महाराष्ट्रात किंवा संपूर्ण भारतात अनेक ठिकाणी आपण अनेक परिवार असे बघितलेले असतील की त्या परिवारामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणारे लोक आणि विचारधारेची लोक आहेतच. आम्ही काही वेगळे आहोत असं नाही, अनेक ठिकाणी आहेत. पण त्यांच्या प्रत्येकावरती तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल तर अशी भारतीय जनता पार्टीमध्ये लोक आहेतच की किती लोक काही भारतीय जनता पार्टीत काम करतायत तर काही इकडे काम करतायत, मग त्यांच्यावरती आक्षेप घ्यायचा असेल कदाचित त्यांना.
परंतु आता विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उतरणार आहात. मुक्ताईनगरमधनं ऑलरेडी तुम्ही मागच्या वेळेस निवडणूक लढलात, पण ह्या निवडणुकीसाठी जर एकनाथ खडसे भाजपमध्ये अधिकृतरित्या प्रवेश करत असतील आणि काल चंद्रशेखर बावनकुळे तसं म्हणालेही की ते आमचेच आहेत म्हणून, जर ते भाजपमध्ये असणार आहेत तर रोहिणी खडसेंचं काम करतील का खडसे?
पहिले निर्णय तर होऊ द्या. <laughs>
पण जर ते गेले तर तुम्हाला तुमच्या वडिलांच्या विरोधात ही लढाई लढायला?
पहिले निर्णय तर होऊ द्या ना. अजून निर्णय भारतीय जनता पार्टीने त्यांच्या बाबतीमधला जो काही निर्णय आहे तो पहिले त्यांनी क्लिअरली बोलावा, नंतर आहेच की काय व्हायचंय ते नंतरचं नंतर वेळ मी उत्तर देणारच आहे आणि विधानसभेच्या वेळेस ह्या सगळ्या गोष्टींचं उत्तर नक्की देईल.
पण एका गोष्टीचं अप्रूप खरंच वाटतं की ज्या जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये बहुतेक जागा या एकतर शिवसेनेच्या किंवा भाजपच्या आहेत, एकाच दुसरी जागा ही काँग्रेसची आहे. मुक्ताईनगरची जागा ही अर्थात चंद्रकांत पाटील अपक्ष म्हणून जिंकले असले तरी राष्ट्रवादी पुरस्कृत होती. पण अशा या सगळ्या वाळवंटामध्ये बी रोवून त्या ठिकाणी एखादं वृक्ष उभं करण्याचं काम रोहिणी खडसे करतायत, किती मोठं आव्हान वाटतं?
मी एकटी नाही, आमचे सगळे तिथले नेतेगण मिळून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील ह्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि विधानसभेच्या रिझल्ट नंतर तुम्हाला नक्कीच जळगाव जिल्हाच नाही तर उत्तर महाराष्ट्रामध्ये हा बदल दिसेलच आणि आमच्या महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा उत्तर महाराष्ट्रात निवडून आलेल्या नक्की दिसतील.
परंतु शरद पवार गटाचे जे काही जुने नेते मंडळी, पदाधिकारी जे जळगावमधले आहेत त्यांचा कुठेतरी तुम्हाला विरोध असल्याचं सुद्धा जाणवतं. म्हणजे आता भैयासाहेब हे स्वतः तिकीट मागत होते तिकडनं, त्यांना आता तिकीट दिलं जात नाहीये, ते तुम्हाला दिलं जात आहे, तर त्यामुळे अंतर्गत धुसफूस कुठं पक्षात?
नक्कीच नाही. भैया साहेबांचा विषय घेतला तर ते कायम सोबत राहिले, त्यांनी मुलीसारखं माझ्या डोक्यावर कायमच त्यांनी हात ठेवलाय. तिकीट मागणं ही लोकशाही असते, अपेक्षा व्यक्त करणं काही गैर नाही. पण जेव्हा पक्ष आदेश येतो आणि पक्षाकडून नेत्यांकडनं कळवलं जातं की आता आपले उमेदवार फायनल आहेत, तेव्हा तुम्ही आजही बघू शकता ते माझ्यासोबतच असतात. प्रत्येक ठिकाणी आम्ही दौरे सोबत करतो आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या बाबतीतला जो योग्य निर्णय आहे तो पक्षाने आधीही जाहीर केलेला आहे. प्रत्येकाला न्याय देण्याचे काम पक्ष करतच असतो आणि त्या माध्यमातून त्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्याच पाठीशी नंतर उभं राहणारच आहोत, आजही उभं आहोत.
मुलगी म्हणून तुम्ही वडिलांना सल्ला देणार नाही हे तर तुम्ही स्पष्ट केलंय, परंतु एका पक्षाची सरसेनापती म्हणून जेव्हा तुम्ही मैदानात लढणार आहात त्यावेळेस तुमचा प्रयत्न राहील की एकनाथ खडसेंनी कमळ हाती न घेता तुतारीच हाती घ्यावी आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तुमच्यासोबत काम करावं खांद्याला खांदा लावून?
निवडणुकीत सांगते की
राहिलेत फक्त 3 महिने,
3 महिने खूप मोठा वेळ आहे, सांगते की
परत एकदा तुम्ही इंटरव्ह्यू द्याल आणि त्याचा खुलासा कराल.
देते की परत इंटरव्ह्यू देईल, प्रत्येकाशी परत बोलायला मला नक्की आवडेल.
पण सद्यस्थिती काय आहे, मनातली इच्छा काय आहे?
बघा, मनातली इच्छा एवढीच राहणार आहे, कारण कायमच माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत आलेले आहे. मी राजकारणात खरं आले ते त्यांच्या मार्गदर्शनाखालीच किंवा त्यांच्या नेतृत्व मी कायम जवळून बघितलेलं आहे आणि त्यातनंच प्रभावित होऊन मी राजकारणात प्रवेश केलेला आहे. त्यांचं मार्गदर्शन मला मिळालं तर मला आनंदच राहील आणि त्यांच्याच नेतृत्व जर निवडणूक लढवायला मला मिळालं तर त्यापेक्षाही जास्त आनंद असलेली माझ्यासारखी दुसरी कोणी नसेल.
आणि म्हणजे खुलासेवार तुमचं जेव्हा उत्तर मिळेल त्याच्या तर प्रतीक्षेत आम्ही असूच. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा तुम्ही कसं मतदारसंघात आणि राज्यभरात काम करताय हेही आम्ही सातत्यानं जाणून घेऊ. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर अशा पद्धतीनं एकूणच खानदेशचं राजकारण जे आहे हे लक्षवेधी ठरतंय. अर्थात त्याला कारणीभूत आहेत खडसे कुटुंबीय आणि अवघ्या 3 महिन्यावरती आता निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामुळे आता या 3 महिन्यात नेमकी राजकीय समीकरणं खानदेशातली कशी बदलतायत हे आपल्याला बारकाईनं पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.